नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो, माणूस हा शाकाहारी आहे की मांसाहारी आहे? मित्रांनो, आपण बघितलेलं आहे की जी माणसं मांसाहारी असतात किंवा जी प्राणी, आपण जर अभ्यास केला प्राणीसृष्टीचा, का मांसाहारी जे प्राणी असतात त्यांना मोठे मोठे सुळे असतात, त्यांचे दात मोठे असतात. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार, जसं आपण वाघ, सिंह किंवा जे मांसाहार करणारे प्राणी आहेत मित्रांनो ते बघतो आपण. आणि जे काही शाकाहारी प्राणी आहेत म्हणजे गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल वगैरे, बकरी असेल, हे जे प्राणी आहेत मित्रांनो यांना जर बघितलं तर यांना दात असतात पण यांना कुठेही सुळे नाही. मग गवत असेल, चारा असेल, फळं असतील, पानं वगैरे अशा गोष्टी हे खातात, लक्षात घ्या. मग आता प्रश्न असा असतो का माणूस शाकाहारी आहे का मांसाहारी आहे? तिथं त्याच्याही पुढे जाऊन असं लोक प्रश्न विचारतात का माणसाने शाकाहार करायला पाहिजे की मांसाहार करायला पाहिजे? मित्रांनो, हा परत तुम्हाला सांगतो ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. त्याच्या अगोदर आपण बघूया मित्रांनो, माणसाचं जर बघितलं मित्रांनो तर माणसाला सुळे दातसुद्धा आहेत, लक्षात घ्या. वरती दोन आणि खाली दोन सुळे दात पण आहे. आणि बाकीचे जे दात आहेत मित्रांनो ते जसे शाकाहारी प्राण्यांचे आहेत तसे माणसाचे सुद्धा आहेत. याचा अर्थ असा आहे की माणूस हा दोन्ही प्रकारात मोडतो, तो शाकाहारी पण आहे आणि मांसाहारी पण आहे. तर काही लोक जे शाकाहारी असतात का त्यांना असं वाटतं का मांसाहार करणारे लोक वाईट आहेत, हे चांगले नाही आहेत, यांचे विचार भ्रमिष्टसारखे आहेत. आणि जे मांसाहार करतात त्यांना उलट या शाकाहारीबद्दल असं वाटतं. मित्रांनो, तुम्ही या जगाच्या पाठीवर जर विचार केला, जर पूर्वीपासून जर विचार केला असेल, लक्षात घ्या, अनेक ठिकाणी अनेक देशांमध्ये मोठ्या प्रमाणावर मित्रांनो मांसाहार केला जातो, लक्षात घ्या. आता तसं जर विचार केला तर जर असं उद्या जर ठरवलं तर जगातल्या सगळ्या लोकांनी शाकाहार करायचा तर ते शक्य आहे का, लक्षात घ्या, किंवा तेवढं शाकाहार उपलब्ध होऊ शकतो का, हा एक महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. तरी पण आपल्याला त्याचा विचार करण्यापेक्षा आपण भारतात जर विचार केलो तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती शाकाहारी लोकं आहेत आणि त्यातल्या त्यात आपण जे महाराष्ट्रात तर मोठ्या संख्येने लोकं शाकाहारी वगैरे आहेत आणि आता परदेशात सुद्धा काही लोक शाकाहार करतात, लक्षात घ्या. त्यामुळे शाकाहार, काही लोक म्हणतात की आपले विचार कसे असतात, हा प्रश्न आहे, लक्षात घ्या. माणूस हा विचार करणारा प्राणी आहे, माणूस हा विचारवंत आहे, लक्षात घ्या. आणि माणसाला कळतं चांगलं काय आणि वाईट काय आहे. आता कसं होतं माहिती आहे का, जसं आपण म्हणतो आजूबाजूची परिस्थिती जशी असते तसे आपल्या मनात विचार येतात आणि जसे माणसाच्या मनात विचार येतात किंवा आपण जसा विचार करतो तसं ते घडत असतं. मग तसा जर आपण नियम जर लावला तर आपण जर अशा प्रकारचा जर विचार केला असेल, लक्षात घ्या मित्रांनो, असं आपण हे खायला पाहिजे का नाही खायला पाहिजे, किंवा आपण मटण खायला पाहिजे का नाही, चिकन खायला पाहिजे का नाही, हे जर आपण असा विचार करायला लागलो किंवा जो माणूस मांसाहार करतो त्याच्याबद्दल जर आपण असा विचार केला, लक्षात घ्या की बाबा मग याच्या मनात कसे विचार येत असतील मटण खाताना वगैरे. आता याच्यातलं खूप चमत्कारिक गोष्टी आहे, म्हणजे अनेक लोकांचे तुम्हाला अनेक नमुने भेटतात, अनेक गोष्टी आहेत. खाण्यापिणे हा तर जीवनाचा आवश्यक भाग आहेत मित्रांनो. त्यामुळे अनेक तऱ्हेचे अनेक प्रकारचे विचार तुम्ही ऐकले असतील आत्तापर्यंत, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, परंतु आजचा जो विषय आहे माणूस हा शाकाहारी आहे की मांसाहारी आहेत याच्याबद्दलचा आजचा हा विषय होता मित्रांनो.